तर मित्रांनो आजची अंड्याची ही जी डिश आहे ना सर्व केली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, कलर पाहू शकता, खूप छान असा कलर आला आहे. इथे आपले जे अंडे होते ना व्हाईटवाले ते सर्व केले आहे आणि इथे जो त्याचा गरा आहे ना गरा तो कशा प्रकारे बनवला ना तुम्ही व्हिडिओत पहा, खूप छान अशी टेस्ट आहे. इथे पाव आहेत गरम केलेले, जे आपले अंडे आहेत ना खूप छान प्रकारे बॉइल्ड आला आहे. तर रंगत पाहू शकता, कलर अंड्यांची खूप छान प्रकारे त्यांना फ्राय करून घेतलं आहे. फायनली आपला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, मिरची वगैरे जे काही इंग्रेडिएंट घातले होते ना खूप छान प्रकारे शिजल्यात. तुम्ही रंगत पाहू शकता, तेल सुद्धा सेपरेटली झालं आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे अंडे आपण फ्राय करून ठेवले होते ना त्यांना घालूया आणि एक 5 मिनिटं यांना छान प्रकारे शिजवूया. तर पाहू शकता तव्यावर छान प्रकारे आपली पेस्ट भाजली आहे. आता याच्यात टाकतोय हळद, आपण तेल टाकलंय, तेलात थोडासा मसाला टाकलाय, मीठ टाकलाय आणि थोडी कोथिंबीर टाकली. आणि हे जे पाव आहेत ना पाव त्यांना छान प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची अंड्याची डिश. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला एक अंड्याची आहे ना आगळी वेगळी अशी डिश बनवून दाखवणार आहोत. पावासोबत आपण आज खाणार आहोत ती डिश. छान अशी डिश आहे. कशा प्रकारे बनवली आहे ना सर्व माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आहे ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. कोणते कोणते साहित्य वापरले आहेत ना सर्वात अगोदर ते जाणून घेऊया. तर चला तुम्हाला साहित्य दाखवतो आणि झटपट बनवून दाखवतो कमीत कमी साहित्यामध्ये आज अंड्याची छान टेस्टी आणि स्पायसी अशी डिश. तर चला साहित्य जाणून घेऊया. तर पाहू शकता सर्वात अगोदर 8 अंडे आहेत. इथे बारीक चिरलेला कढीपत्ता आहे, इथे 4 ते 5 मिरच्या आहेत ज्यांना बारीक चिरलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण आहे, फ्रेश कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. त्यानंतर इथे कांदा आहे बारीक चिरलेला, 2 कांद्याचा वापर करणार आहे मी. आणि इथे 2 टोमॅटो आहेत त्यांनासुद्धा बारीक चिरला आहे. आणि हे आपले घरगुती मसाले आहेत, लाल तिखट आहे, हळद आहे, त्यानंतर तरीवाला काळा मसाला आहे, धनिया पावडर आहे आणि जिरा आहे आणि गरम मसाले आहेत. आणि हो मित्रांनो एक निंबूसुद्धा घेतला आहे चटपटी असं बनवण्यासाठी. तर चला सर्वात अगोदर हे अंडे आहेत ना त्यांना बॉईल करून घेऊया आणि पुढची प्रोसेस करू. भांड्यावर ठेवलंय झाकण फ्राय पॅनचं आणि गॅसचा फ्लेम केला आहे फास्ट. अंडे आहेत ना आपले झटपट उकडून घेऊया. अंडे उकडतायत ना तोपर्यंत काय करूया, याचा जो मसाला आहे ना, ग्रेव्ही आहे ना, ती बनवून घेऊया. आपले अंडे आहेत ना खूप छान प्रकारे बॉइल्ड आला आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करूया, गॅसचा फ्लेम करूया बंद आणि थंड पाणी टाकून आहे ना अंड्यांना छिळून घेऊया. जे वरचे कवच आहे ना ते काढून त्यांना स्वच्छ धुवून घेऊया. आपले जे अंडे आहेत ना छान प्रकारे बॉईल झाले आहेत. आता यांना काय करूया, यांचा जो वरचा शेळ आहे ना, कवच आहे ना, त्यांना छान प्रकारे ना हाताच्या साहाय्याने डीप करून फोडून आहे ना, शेल काढून कवच काढून आहे ना, जेवढे पण आपले अंडे आहेत ना त्यांना साफ करून घेऊया. तर चला पटापट जेवढे अंडे आहेत ना आपले थंड पाण्यात ठेवले आहेत त्यांना त्यांच्या वरचा शेल काढून घेऊया. तर पाहू शकता मित्रांनो, जे आपले अंडे बॉईल केले होते ना त्यांच्यावरचा शेल कवच आहे ना काढून टाकला आहे. अंड्यांना स्वच्छ धुवून घेतले. आता काय करायचं आहे आपल्याला, अंड्यांना आहे ना मधनं असं फाडायचं आहे आणि हा जो एग व्हाईट आहे ना गर त्याचा तो काढून घ्यायचा आहे. तर चला पटापट जेवढे पण अंडे आहेत ना 8, ह्या प्रकारे त्याचा जो एग व्हाईट आहे ना, गर आहे ना, तो काढून घेऊया आणि अंड्यांचे आहे ना छोटे छोटे काप करून घेऊया. तर आपले अंडे होते ना 8 अंडे, त्यांचा जो गर आहे ना येलोवाला त्याला साईड केले आहेत आणि व्हाईटवाले जे पीसेस आहेत ना त्यांनासुद्धा असं या प्रकारे ना साईड केलेलं आहे. वेगवेगळं करून घेतलं. आता या स्टेजवर काय करायचं, हा जो व्हाईटवाला पार्ट आहे ना याला चाकूच्या साहाय्याने ना बारीक बारीक पीस कापून घ्यायचे आहेत आणि हे जे गर आहेत ना त्यांनासुद्धा साईडला ठेवायचे सेपरेटली. त्याची कशी मी पेस्ट तरीदार बनवणार आहे ना ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला सर्वात अगोदर आहे ना हे जे बारीक बारीक व्हाईटवाला जो पार्ट आहे ना त्याचे बारीक बारीक पीसेस करून घेऊया आणि झटपट अशी कमी साहित्यात बनणारी ही अंड्याची आगळी वेगळी डिश आहे ती तुम्हाला बनवून दाखवतो. चला फ्राय पॅन ठेवूया आणि तेल गरम करून घेऊया. तर फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यात टाकला आहे तेल. तेलाला छान प्रकारे गरम करून घेऊया. तोपर्यंत जो अंड्याचा व्हाईटवाला पार्ट आहे ना त्याला चाकूच्या साहाय्याने ना बारीक बारीक पीसेस करून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता जे आपले अंडे आहेत ना व्हाईटवाला पार्ट त्याचा ह्या प्रकारे असे त्याचे पीसेस करायचे. खूप छान असे पीसेस केल्यात, जास्त लहानही नाही करायचे, जास्त मोठेही नाही करायचे. अशा प्रकारे तुम्ही चाकूच्या साहाय्याने कापून घ्या. आणि ते फ्राय पॅनमध्ये आपला तेलसुद्धा गरम झाला आहे, एक अंडा सोडून बघूया. तर पाहू शकता आपला तेलसुद्धा छान प्रकारे गरम झाला. आता काय करू, ह्याचे पीसेस आहेत ना कापलेले त्यांना तेलामध्ये सोडूया आणि फ्राय करून घेऊया.
तर आपले अंडे फ्राय होत आहेत ना, या स्टेजवर काय करूया, एक छोटा चम्मच घालूया हळदीचा, छोटाच टाकायचा आहे थोडीशी, आणि थोडंसं टाकूया लाल मिरची पावडर आणि टाकूया थोडंसं मीठ, आपल्या गरजेनुसारच घालतोय, थोडंच घालतोय. आता अंड्यांना ना छान प्रकारे तेलात फ्राय करायचं आहे, मसाल्यात छानशी अशी रंगत येईल, फ्राय होतील. ह्याच प्रकारे तुम्हाला फ्राय करून घ्यायचे अंडे सगळे. एक 2 ते 3 मिनिटं चांगलं तेलात फ्राय करूया. मसाल्या आणि जो मीठ घातला आणि हळद घातली त्याच्यामध्ये छानसे असे फ्राय करून घेऊया. तर फायनली जे आपले अंडे आहेत ना, जो व्हाईटवाला पार्ट होता ना, छान प्रकारे तेलात फ्राय केले आहेत. तर हळद, मीठ आणि लाल मसाला घातला होता थोडा. आता यांना काय करूया, डिश आउट करून घेऊया डिशमध्ये आणि याची करी बनवून घेऊया, ग्रेव्ही बनवून घेऊया आजची जी आपण डिश बनवतोय ती. तर रंगत पाहू शकता, कलर अंड्यांची खूप छान प्रकारे त्यांना फ्राय करून घेतलं आहे. आता काय करूया, सेम फ्राय पॅन आहे, सेम तेल सुद्धा घेतलं आहे. आता सर्वात अगोदर यांना लसूण, मिरची, कढीपत्ता आहे ना त्यांना भाजून घेऊ आणि पुढची प्रोसेस करू. तर आपला तेल आहे ना खूप छान प्रकारे गरम झाला आहे. आता सर्वात अगोदर हा जो लसूण आहे ना बारीक चिरलेला त्याला घालूया, तेलामध्ये फ्राय करूया. तर आपला लसूण छान प्रकारे तेलात भाजला आहे, फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर हे ज्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत ना बारीक चिरलेल्या त्यांना सुद्धा घालूया आणि मिरचीला सुद्धा फ्राय करून घेऊया, तेलामध्ये छान प्रकारे शिजवून घेऊया. मित्रांनो आपला लसूण आणि मिरची आहे ना तेलामध्ये खूप छान प्रकारे भाजली आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा बारीक चिरलेला कढीपत्ता आहे ना त्याला सुद्धा घालूया फ्लेवरसाठी. कढीपत्त्याचा छान असा फ्लेवर येईल डिशमध्ये. तर चला त्यांना मिक्स करून घेऊया. तर आपला कढीपत्ता, मिरची, लसूण खूप छान प्रकारे तेलामध्ये फ्राय झाला आहे, शिजला आहे. आता या स्टेजवर हा जो बारीक चिरलेला कांदा आहे ना, 2 कांद्यांचा वापर केला आहे, त्याला सुद्धा छान प्रकारे मऊ करून घ्यायचा आहे. गोल्डन कलर येईपर्यंत शिजवायचं आहे. तर चला एकजीव करून शिजवून घेऊया. कांद्याला झटपट मऊ करण्यासाठी या स्टेजवर घालूया थोडंसं मीठ. मीठ थोडंच घालायचं आहे, अंडी फ्राय करतोय सुद्धा आपण मीठ घातलं होतं. तर चला एकदा एकजीव करून घेऊया सर्व कांद्याला आणि फ्राय पॅनचा झाकण ठेवूया आणि झटपट असं शिजवून घेऊया. आजच्या या अंड्याच्या रेसिपीमध्ये ना तुम्हाला कशा प्रकारे अंड्यांची एक आगळी वेगळी रेसिपी बनवून दाखवणार आहे ना, पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, कशा प्रकारे अंडे भाजल्यात, बॉइल्ड केल्यात, कशा प्रकारे कांदा आपला भाजतोय, त्यानंतर काय काय इंग्रेडियंट टाकले आहेत. लहान मुलांपासून आहे ना तर मोठ्या माणसांच्या आवडीची ही डिश आहे. झटपट अशी बनणारी डिश आहे, घरच्या साहित्यातच बनते, जास्त काही इंग्रेडियंट नाही आहेत. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या व्हिडिओचा. आणि जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूया आपल्या कांद्याची कंडिशन, कांदा कितपत भाजला गेला आहे आणि पुढचे इंग्रेडियंट घालून आहे ना झटपट बनवून घेऊया अंड्याची डिश आणि सर्व करूया पावासोबत. तर आपला जो कांदा आहे ना खूप छान प्रकारे भाजला आहे, तेलात फ्राय झाला आहे, रंगत पाहू शकता तुम्ही, गोल्डन कलर येत चालला आहे थोडं थोडं. आता छान प्रकारे भाजून झाला आहे. आता पुढच्या स्टेजवर काय करूया, जे आपले घरगुती मसाले आहेत ना ते घालूया थोडे थोडे आणि टोमॅटो घालून आहे ना आपली ग्रेव्ही जरा एक 5 ते 10 मिनटं छान प्रकारे शिजवून घेऊया. चला घरगुती मसाले टाकूया. तर हे आहेत आपले घरगुती मसाला, लाल तिखट आहे, हळद आहे, गरम मसाला आहे जो ज्याच्याने तरी येते. त्यानंतर इथे गरम मसालासुद्धा घेतला आहे आणि इथे धनिया पावडर आहे. तर सर्वात अगोदर काय करूया, छोटे चम्मच आहेत पाहू शकता, 2 चम्मच लाल तिखट घालूया आणि त्यानंतर आहे ना 1 चम्मच आपला हा हळदीचा टाकूया. त्यानंतर तरीसाठी मसाला आहे ज्याच्याने तरी अशी छान येते, 1 चम्मच हा सुद्धा घालूया. 1 चम्मच घालूया गरम मसाले आणि 1 चम्मच घालूया आपली ही धणे पावडर आहे ना तिला. छोटे छोटे चम्मच आहेत आणि छान प्रकारे आहे ना मसाल्यांना भाजून घेऊया. त्यानंतर टोमॅटो घालून आहे ना पुढची प्रोसेस करूया. तर चला एकजीव करून घेतो आणि टोमॅटो घालून आहे ना पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. तर एक चला 2 ते 3 मिनटं आहेत ना मसाल्यांना छान प्रकारे तेलामध्ये कांद्यामध्ये फ्राय करून घेऊया आणि घालूया थोडंसं पाणी, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत याची काळजी घ्या. मसाले आपले जळले ना का एक स्मेल येतो मसाल्यांचा आणि स्वाद बिघडतो जेवणाचा, म्हणून मसाले घातले ना का थोडंसं पाणी घाला. चला एक 2 मिनटं छान प्रकारे शिजवून घेऊया. तर आपला जो कांदा आहे ना तेलात मसाल्यात आहे ना जे मसाले घातले होते पावडरवाले खूप छान प्रकारे असा शिजला आहे, भाजला आहे, तेलसुद्धा वर आला. आता या स्टेजवर काय करूया, हे जे 2 टोमॅटो आहेत ना बारीक चिरलेले त्याला घालूया आणि त्यांनासुद्धा एकजीव करून आहे ना छान प्रकारे शिजवून घेऊया. आता या स्टेजवर काय करायचं आहे, कांदा भाजायला आपण मीठ घातलं होतं, आता टोमॅटो घातला आहे ना फायनल मीठ टाकूया.
त्याच्याने टोमॅटोसुद्धा लवकर कांद्यामध्ये फ्राय होईल, नरम होईल. आणि एकजीव करून आहे ना फ्राय पॅनचं झाकण ठेवून आहे ना एक 5 मिनटं ही ग्रेव्ही शिजवून घेऊया. आणि ग्रेव्ही शिजवून झाली ना का अंडे घालून पाणी घालून सर्व करून दाखवतो तुम्हाला अंडे आणि पावाची ही रेसिपी. तर आपला कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही आहे ना फ्राय पॅनमध्ये शिजते ना तोपर्यंत काय केलं, इथे घेतलाय तवा. तव्याला छान प्रकारे गरम करूया, तेल घातलाय आणि ही जी अद्रक लसूण मिरचीची जी तिखटवाली पेस्ट आहे ना ती ॲड करून हे जे आपले एक वाईट गड आहेत ना, गरे आहेत ना अंड्यांचे, त्यांची आपण एक तुम्हाला छानशी अशी डिश बनवून दाखवतो. तर पाहू शकता तव्यावर छान प्रकारे आपली पेस्ट भाजली आहे. आता याच्यात टाकतोय हळद, आपण एक 1.5 चम्मच हळद टाकायचा छोटेवाले आणि थोडा घालायचा आहे लाल मसाला आणि यांना सुद्धा एकजीव करून घ्यायचा आहे. छान प्रकारे अशी शिजवायचं आहे तेलात. आणि ते शिजल्याच्या नंतर हे जे आपले गरे आहेत ना अंड्यांचे, यांना याच्यात टाकायचं आहे, फोडून घ्यायचं आहे, पाणी टाकून आहे ना त्यांना छान प्रकारे फ्राय करून आहे ना त्याची एक चांगली अशी पेस्ट बनवायची अंड्यांवर टाकण्यासाठी. तर चला यांना एकजीव करतो, मिक्स करतो आणि दाखवतो. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही जे आपले व्हाईट येलोवाला जो पार्ट होता ना, गर होता ना, छान प्रकारे मसाल्यात त्यांना भाजलंय, पेस्ट वगैरे घालून. आता या स्टेजवर घालूया थोडंसं मीठ, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि फ्रेश कोथिंबीर घालायचं आहे आणि एकजीव करून डिश आउट करून घेतो. आणि जेव्हा अंड्याची रेसिपी आपली सर्व करू ना त्याच्यावर घालून येणार खूप छान अशी टेस्ट येते. तर चला एकजीव करून घेऊया आणि डिश आउट करून घेऊया. फायनली आपला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, मिरची वगैरे जे काही इंग्रेडियंट घातले होते ना खूप छान प्रकारे शिजल्यात. तुम्ही रंगत पाहू शकता, तेलसुद्धा सेपरेटली झालं आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे अंडे आपण फ्राय करून ठेवले होते ना त्यांना घालूया आणि एक 5 मिनटं आहे ना छान प्रकारे शिजवूया. थोडंसं घालूया पाणी त्याच्यात आणि पाणी घालून आहे ना चांगलं शिजवून घेऊया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला एक आगळी वेगळी अंड्याची डिश रेसिपी. खूप छान अशी डिश आहे, खाण्याशी स्वाद येतोय. तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबतही खाऊ शकता. तर चला एक 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं आहे ना पाणी घालून आहे ना शिजवूया. तर सेम तवा आहे ज्याच्यात आपण अंड्यांचा जो येलो पार्ट होता ना त्याला गरे होते ना त्यांना फ्राय केले होते. आता काय केलंय मी या स्टेजवर ना तेल टाकलंय, तेलात थोडासा मसाला टाकलाय, मीठ टाकलाय आणि थोडी कोथिंबीर टाकली. आणि हे जे पाव आहेत ना पाव त्यांना छान प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची अंड्याची डिश. तर चला 4 पाव आहेत त्यांना फ्राय करून घेऊया छान प्रकारे तेलात. छान असा सुगंध येईल, टेस्ट येईल, अरोमा येईल. तर चला एकदा पाव आहेत ना त्यांना फ्राय करूया. तर मित्रांनो फायनली आपली डिश आहे ना रेडी झाली आहे सर्व करण्यासाठी. आता या स्टेजवर काय करूया, जो अर्धा लिंबू होता ना आपण तो लिंबूचा रस घालूया, चटपटी असा फ्लेवर येईल. तुमच्याकडे जर चाट मसाला असेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता किंवा आमचूर पावडर असेल तीसुद्धा घालू शकता. तर माझ्याकडे नाही आहे, मी लिंबू घातला आहे. आणि ही जी फ्रेश कोथिंबीर आहे ना तिलासुद्धा वरनं घालूया आणि एक 10 मिनिट 5 मिनटं आहे ना बंद करूया गॅसचा फ्लेम आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची रेसिपी. आणि आपले पावसुद्धा इथे छान प्रकारे गरम केले आहेत. तर मित्रांनो आजची अंड्याची ही जी डिश आहे ना सर्व केली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, कलर पाहू शकता, खूप छान असा कलर आला आहे. इथे आपले जे अंडे होते ना व्हाईटवाले ते सर्व केले आहेत. आणि इथे जो त्याचा गरा आहे ना गरा तो कशा प्रकारे बनवला ना तुम्ही व्हिडिओत पहा, खूप छान अशी टेस्ट आहे. इथे पाव आहेत गरम केलेले. तर चला सर्व करून दाखवली आहे, स्वाद घ्या, टेस्ट घ्या, बनवा घरच्या घरी रेसिपी, घरच्या साहित्यात खूप छान अशी टेस्टी डिश आहे. तर चला भेटूया असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. रंगत तुम्ही पाहू शकता अंड्याची, खूप छान अशी रंगत आहे, कलर आहे. तर एकदा अवश्य नक्की बनवा आणि आनंद घ्या. तर आजच्या या रेसिपीमध्ये तुम्हाला अंड्यापासून कशी अशी सिंपलसी ग्रेव्ही बनवली आहे, नवीन पद्धतीची ग्रेव्ही बनवली, त्याचबरोबर पाव आहेत. तर छान प्रकारे अशी रेसिपी बनली आहे. सुरुवातीपासून एंडपर्यंत नक्की पहा आणि आनंद घ्या आणि तुमच्या मित्रांबरोबर फॅमिलीबरोबर शेअर करा रेसिपी, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हीसुद्धा ही रेसिपी डिश बनवाल आणि आनंद घ्याल. तर कशा प्रकारे कांद्याची फोडणी दिली, अंडे कसे भाजल्यात, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. सर्व करून दाखवली आहे तुम्हाला मी आजची थाळी डिश जी आपण बनवली आहे सिम्पलसी. तर हसत राहा, आनंदी राहा, खुश राहा. तर चला पुढच्या व्हिडिओत भेटूया.